पद्धतीनं करायची हे तर बघूया. चला, सर्वप्रथम आंबा याची प्रक्रिया आणि प्रक्रियायुक्त पदार्थ याबद्दल आपण बोलूया. आंबा हे आपल्याला सर्वांना माहिती आहे की राष्ट्रीय फळ आहे. सर्वात जास्त याची लागवड आपल्या देशात आहे. जवळपास 1300 पेक्षा जास्ती या आपल्या जाती आपल्या संपूर्ण देशात याची लागवड होते. ताजी फळ तसंच प्रक्रियायुक्त फळांची मोठ्या प्रमाणात याची देशातून निर्यात होत असते. प्रक्रियायुक्त पदार्थांना आपल्या देशात मोठ्या प्रमाणात मागणी आहे. याची शास्त्रोक्त पद्धतीनं काढणी, प्रतवारी, पॅकिंग तसेच वाहतुकीच्या साधनांसाठी, विक्रीसाठी या बाबी सर्वात महत्त्वाच्या आहेत. आंब्याचे परिपक्वतेचे लक्षणं आणि कशी काढायची हे आपण बघूया. आंब्याचं जर काढणीचा जर कालावधी बघितला तर जवळपास 130 दिवसापर्यंत आंबा हा काढायला होतो. आणि आपण जसं म्हणतो की बा शाख लागली किंवा पाड लागल्यानंतर आंबा हा काढण्यासाठी तयार होत असतो. फळात दाखवल्याप्रमाणे याचा कलर जसा जसा थोडा थोडा येलोविश होतो, तो येलोविश झाल्यानंतर मग कुठं आपल्याला हा पाड लागलेला आहे असं आपण म्हणतो. त्यावेळेस जर काढणी जर झाली तर फळांना योग्य चव, स्वाद प्राप्त होतो. अन्यथा ही फळं आपल्याला जे आहे खाण्याकरिता योग्य आपल्याला लागत नाहीत. यामध्ये फोटोत दर्शवल्याप्रमाणे जसं 140 दिवसापर्यंत हा फळ इथं तयार झालेला आहे. आणि फळांमधील ही परिपक्वता आपल्याला लक्षात आली तेव्हा असं समजायचं की फळ आपले हे काढणीला आलेले आहे. आंब्याच्या फळांची काढणी करायची असल्यास शक्यतोवर सकाळी 10 वाजेपर्यंत किंवा सायंकाळी उशिरा 4 वाजल्यानंतर कमी तापमान असताना आपल्याला काढणं गरजेचं आहे. फळे तापलेल्या जमिनीवर उघड्यावर ठेवू नये. काढताना स्वतंत्र काढावा, हळूवार हाताळणी करावी. काढलेली फळे प्लॅस्टिक टोपल्यांमध्ये ठेवावी. झाडांवरून काढल्यानंतर उन्हात ठेवू नये. वाहतूक करताना संरक्षण आपल्याला उन्हापासून करायचं आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला फळांची काढणी करताना आपल्याला करणं गरजेचं आहे. आता काढणी कशी करायची हे आपण बघूया. आंबा तोडणी देठासह करणं गरजेचं आहे. फळे 2 ते 3 दिवस अधिक काळ टिकतात. देठासह जर काढलेली जर असतील तर ते फळे 2 ते 3 दिवस अधिक काळ टिकतात. आंब्याचा देठ तुटल्यास देठातून चीक बाहेर येतो, तो फळावर पसरतो आणि त्यावर काळे डाग पडतात. त्यामुळं हे फळ लवकर खराब होतं.
कोकण कृषी विद्यापीठानं जे नूतन झेला विकसित केलेला आहे त्यांनी जर आपल्याला फळं काढले तर नुकसान कमी होते आणि आयुष्यही वाढते. जवळपास 100% आंबे देठासहित निघतात आणि 4 ते 5 सेंटीमीटर देठ ठेवून हे बाकीचे कापून टाकावे. <clears throat> आंब्याच्या फळांची प्रतवारी करताना डागी, बिनडागी अशी सर्वप्रथम करावी. काढलेल्या आंब्यातून कोवळे आंबे वेगळे करण्यासाठी 2.5% मिठाच्या द्रावणात आपल्याला टाकायचे आहेत. त्यानंतर त्यांची प्रतवारी 200 ते 250 ग्रॅम, 300 ग्रॅम आणि 350 ग्रॅम या 3 ग्रेडमध्ये आपल्याला आंब्यांची प्रतवारी करणं आवश्यक आहे. स्वयंचलित ग्रेडिंग मशीननीसुद्धा आपण ग्रेडिंग करू शकतो. आंब्याचे धुणे, वाळवणे हे इतर सगळ्या गोष्टी आपल्याला स्वयंचलित ग्रेडिंग पॅकिंग युनिटमध्ये सुद्धा आपल्याला करता येतात. विदेशी बाजारपेठेत जर आपल्याला आंबा पाठवायचा असेल तर आपल्याला पेटीत पॅक करून एकसारख्या ग्रेडमधले आंबे त्यात ठेवणं गरजेचे आहे. व्हेंटिलेटेड पॅक कोरुगेटेड बॉक्स असणं गरजेचे आहे. त्या पेटीवर मग आंब्याची जात, एकूण वजन, फळांची संख्या, उत्पादकाचे नाव, संपूर्ण पत्ता या सर्व गोष्टी त्यावर असणं गरजेचे आहे. स्थानिक बाजारपेठेत आपल्याला पॅकिंगसाठी पाठवायचं जर असेल तर गवत काडीवर ठेवून लाकडी खोक्यांमध्ये आपल्याला ते पाठवता येऊ शकतात. आंब्याची आढी घालणे म्हणजे पिकवण्याकरिता नैसर्गिक पद्धतीनं कशा पद्धतीनं करायचं तर जमिनीवर 5 ते 7 सेंटीमीटर जाडीचा वाढलेला गवताचा थर टाकावा. त्यानंतर आंब्याचा थर टाकावा, पुन्हा 7 सेंटीमीटरचा वाढलेल्या गवताचा थर टाकावा, दुसरा आंब्याचा थर टाकावा आणि त्यानंतर 10 ते 12 सेंटीमीटर जाडीचा गवताचा थर टाकून एक आठवड्यांपर्यंत आंबे तसेच राहू द्यायचे, म्हणजे जेणेकरून आंबे पूर्णतः नैसर्गिक पद्धतीने पिकतील. दूरच्या बाजारपेठेत जर पाठवायचं जर असेल तर बेनलेट बुरशीनाशकच्या 2 ग्रॅम प्रति 10 लिटर या प्रमाणात द्रावण घेऊन आपल्याला 3 ते 5 मिनिट बुडवून ठेवायचे आहे, जेणेकरून त्याला करपासारखे रोग होणार नाहीत. आणि त्यानंतर कृत्रिमरित्या आपल्याला इथरेलच्या याच्यात जे आहे आपल्याला ते पिकवायचे आहेत किंवा मग कोल्ड स्टोरेजमध्ये शीतगृहात आपल्याला ते साठवल्यानंतर त्याच्यातसुद्धा आपल्याला 10 ते 15 सेल्सिअस तापमानात आणि 85 ते 90% आर्द्रता असलेल्या शीतगृहात एक महिन्यापर्यंत ती चांगली राहतात. काढणीनंतरचे संस्करण साधारणतः प्री कुलिंग, हायड्रो कुलिंग ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात. त्यानंतर ग्रेडिंग करावं लागतात. हापूस आंब्याची फळे 7.5 7.5% कार्बन सल्फाईड 8.3 ते 10 अंश सेल्सिअस तापमानात नियंत्रित तापमानात ती 35 दिवसापर्यंत चांगली राहतात. आंब्याच्या फळांना रोग वगैरे कुठला होऊ नये म्हणून 45 अंश सेल्सिअस तापमानाच्या गरम पाण्यात 5 मिनिट बुडवावं आणि त्यानंतर आपण असे फळं त्याला कूज वगैरे कुठलेही त्यामध्ये होत नाही.
आवश्यकतेनुसार जाम तयार करण्याकरता आकर्षक रंग दिसण्याकरता त्यात थोडाफार रंग मिसळणं आवश्यक आहे. सुवास घालणेसुद्धा फ्लेवर मिळण्याकरिता साधारणतः शक्यतो जाममध्ये फ्लेवर घालावा लागत नाही, परंतु तो मिसळायचा असल्यास शिजवण्याची प्रक्रिया संपत आल्यानंतरच घालावी. उकळणे, साखर आणि पेक्टिन टाकून फळांचा गर शिजवला जातो. शिजवताना वेळोवेळी हलवावा, त्यामुळे तो करपणार नाही. जाम बनवताना काही ज्या महत्त्वाच्या समस्या येतात त्यामध्ये स्फटिकीकरण, म्हणजे जाम झाल्यानंतर उलट साखरमध्ये त्याचं रूपांतरण होते आणि 50%पेक्षा जर जास्त जर असेल तर त्यामध्ये लहान ग्लुकोज क्रिस्टल तयार झाल्यामुळे जाम मधासारखा पातळ होतो. जाम तयार करताना ऊसाच्या साखरेसह कॉर्न सिरप किंवा ग्लुकोज घालून हे स्फटिकीकरण रोखता येते. चिकट जाम. चिकट जाम हे एकूण विद्राव्य घटक पदार्थाची उच्च टक्केवारी जाम चिकट बनवते. सायट्रिक आम्ल, पेक्टिन दोन्ही पर्याप्त प्रमाणात समाविष्ट केल्यामुळे हे टाळता येते. अकाली सेटिंग, कमी प्रमाणात विघ्न पदार्थ, विद्राव्य पदार्थ उच्च पेक्टिन सामग्रीची उपस्थिती असल्यामुळं ही समस्या उद्भवली आहे. साखर जास्त प्रमाणात जमा केल्याने हे सोडवले जाऊ शकते. आता जाम उच्च प्रतीचे बनवण्याचे लक्षणे कुठले आहेत? तर जाम हा याचा मुळात फळांचा स्वाद असला पाहिजे, स्वाभाविक व आकर्षक रंग असला पाहिजे, जाम चिकट नसला पाहिजे, साखरेचे त्यात गाठी नीट झाल्या पाहिजेत, फळांचा जो गर आहे हा एकसारखा असला पाहिजे. त्यानंतर आपण बघूया आंब्याचं लोणचं. आंब्याचे लोणच्याच्या सोबतच इतरही फळांचे आपल्याला लोणचे, मिश्र फळांचं आंब्याचं लोणचं आपण तयार करता येऊ शकतं. भाज्यांचंसुद्धा वेगवेगळे लोणचे त्यात तयार करता येतात. त्यामध्ये मशरूम, हिरवी मिरची, कांदा, लसूण, गवार, फ्लॉवर, कारली इत्यादी फळांचं आपल्याला भाज्यांचं लोणचे तयार करता येऊ शकतात. लोणच्यातील संरक्षक पदार्थ व त्यांचे कार्य महत्त्वाचे आहे. त्यामध्ये मीठ, खाद्यतेल, मसाले, व्हिनेगर हे पदार्थ संरक्षक पदार्थ म्हणून वापरले जातात आणि ही पुरेशा प्रमाणात असल्यास त्या सूक्ष्मजीवांच्या वाढीला आणि कार्याला प्रतिबंध होत असतो. हे संरक्षक स्वतंत्रपणे एकत्रित पद्धतीपणे याचा टिकाऊपणा देत असतात. लोणच्यासाठी वापरणारे मीठ हे शुद्ध असले पाहिजे. मिठामध्ये 10%पेक्षा जास्त प्रमाणात अशुद्धता असू नये. लोहाचे प्रमाण अत्यंत कमी असावे, अन्यथा लोहाचा फळातील टॅनिन आणि त्याच्यासोबत संपर्क येऊन काळे पडण्याची शक्यता असते. मिठामुळे बुरशी, सूक्ष्मजीवांची वाढ पूर्णपणे थांबवली जाते. लोणची बनवताना शक्यतो खडे मीठ वापरावे. लोणच्यातील मिठाचे प्रमाण साधारणतः 15 ते 20% असावे. व्हिनेगर शिरकामध्ये 4 ते 6% ॲसिटिक आम्लाचा समावेश असतो. भाज्या अनेक दिवस मुरवणे घातल्या जाते, त्यामुळे भाज्यातील सूक्ष्म प्रमाणात असलेली हवा निघून जाण्यास त्यामुळे मदत होते. मसाल्याचे पदार्थ. सर्व प्रकारच्या लोणच्यांमध्ये मसाल्याचे पदार्थ मोठ्या प्रमाणात वापरले जातात. मसाल्याचे पदार्थ त्यांचे प्रमाण हे लोणच्यासाठी वापरायच्या फळावर, तयार लोणच्याचा अपेक्षित स्वाद व रुची यावर प्रामुख्याने अवलंबून असते. मसाल्याचे पदार्थ चांगल्या दर्जाचे, भेसळ विरहित असावेत आणि ह्या खाली दिलेले पदार्थ वापरले त्यामध्ये जातात. संरक्षक पदार्थ म्हणजे सोडियम बेन्झोएट हा त्यातला सर्वात महत्त्वाचा प्रिझर्वेटिव्ह म्हणून त्यामध्ये वापरला जातो. त्याचप्रमाणे खाद्यतेल कुठलं वापरावं, तर लोणच्यामध्ये वापरण्यात येणाऱ्या खाद्यतेलामध्ये प्रामुख्याने मोहरीचे, शेंगदाण्याचे, तिळाचे, करडईचे तेलांचा समावेश होतो. शुद्ध आणि उकडलेले असणं गरजेचे आहे. तेल उकडल्यामुळं काही प्रमाणात निर्जंतुक होते आणि बाष्प त्यातील निघून जाते. त्यामुळं हवेच्या संपर्कात आल्यामुळं तेलाचा जो आहे होणारी नासाडी ही लोणच्याची टाळता येते. लोणचे तयार करताना घ्यायची काळजी. लोणचे तयार करण्यासाठी निवडक ताजी फळी वापरावीत. लोणचे तयार करण्यासाठी वापरायची सर्व साधने, साहित्य धुवून स्वच्छ असावीत. लोणचे घालताना वापरण्यात येणारे मसाले चांगल्या प्रतीचे, उच्च दर्जाचे असावे. लोणचे साठवण्यासाठी चिनी मातीच्या भरण्यांचा वापर करावा. लोणचे घातल्यानंतर ते चांगले मुरेपर्यंत खारामध्ये बुडून राहील याची दक्षता घ्यावी. लोणच्याच्या भरणीचे झाकण वारंवार उघडू नये, जेणेकरून सूक्ष्म जीवाणूंचा त्यात स्पर्श, अंतर प्रादुर्भाव होणार नाही. बाजारातून मोहरी न आणता मोहरीची डाळ आणून वापरावी. मोहरी वापरल्यास टरफलामुळे लोणचे काळपट होत असते. मेथ्या जास्त वापरल्यास लोणचे कडू होते, कमी घातले तर ते पातळ होते. त्याकरिता मेथ्यांचे प्रमाण हे योग्य असणं गरजेचे आहे. हळद पटकन करपते म्हणून तापलेले तेल खाली घेऊनच हळद त्यात परतावी. लोणच्यासाठी वापरले जाणारे तिखट ताजे व लाल असावे, म्हणजे तयार झालेल्या लोणच्याला चांगला रंग येतो. आंब्याच्या कैरीचे लोणचे कसे करावे याकरिता साधारणतः जाड गरयुक्त पूर्ण वाढ झालेल्या कैऱ्यांचा आपल्याला वापर करणं गरजेचं आहे. प्रथम कैऱ्या स्वच्छ पाण्यातून धुवून फडक्याने कोरड्या कराव्यात. नंतर तीक्ष्ण धार असलेल्या आंबा फोडीच्या सहाय्याने फोडी करून त्या 2 तास सावलीत सुकवून ताबडतोब लोणच्यासाठी वापराव्यात. लोणच्यासाठी ही घटक खाली प्रमाण दिलेलं आहे. साधारणतः 1 किलो फोडीसाठी 250 ग्रॅम मीठ, मोहरी डाळ 125 ग्रॅम, मेथ्या 30 ग्रॅम, हळद पावडर 20 ग्रॅम, हिंग 15 ग्रॅम, लाल तिखट 30 ग्रॅम, काळे मिरे 30 ग्रॅम आणि गोडे तेल जरुरी प्रमाणे. मसाल्याच्या पदार्थाची पड करून लाल तिखट, मोहरी मसाल्याची पूड मिसळ करून गरम गोरे तेल टाकून मसाला तयार करतात. या मसाल्यात फोडी टाकून एकत्र मिसळतात.
शक्यतोवर लोणचं स्वच्छ भरणीत भरावे. शक्यतो लोणच्यावर 1 ते 1.5 इंच तेलाचा थर देऊन ते सतत तेलात बुडलेले राहील याची काळजी घ्यावी. सुरुवातीला काही दिवस लोणचे स्वच्छ व कोरड्या पळीने अधूनमधून हलवावे. लोणचे खराब होण्याचे प्रकार व त्याची कारणे. फोडीवर जर सुरकुत्या पडलेल्या असतील तर ते सुद्धा त्याच्यामुळं खराब होण्याचं होऊ शकते. कडवटपणा येणे, लोणच्यामध्ये जास्त मसाला वापरल्यास, मसाल्याचे जास्त सानिध्यात राहिल्यास, शिजवल्यास लोणच्याला कडवटपणा येतो. लोणचे काळे पडणे, मिठात किंवा लोणच्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पदार्थांमध्ये जर लोहाचे प्रमाण जास्त असल्यास लोणचे काळे पडत असते किंवा विशिष्ट बुरशींच्या वाढ जर झाली तर त्यामुळे सुद्धा लोणचे काळे पडते. फिकटपणा येणे किंवा फोडी मऊ होणे, मिठाच्या द्रावणामध्ये फोडी पूर्णपणे न बुडल्यास किंवा मिठाच्या द्रावणाची तीव्रता आवश्यकतेपेक्षा कमी असल्यास लोणच्याच्या फोडी रंगाने फिक्क्या पडतात व मऊ पडतात किंवा त्या गुळगुळीत होतात. या पद्धतीनं आपण लोणचं हे खराब झालं नाही पाहिजे याची काळजी घ्यावी आणि या पद्धतीनं आपल्याला जे आहे लोणचं चांगलं होऊ शकतं. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे केळीपासून विविध प्रक्रियायुक्त पदार्थ आणि ते कशा पद्धतीनं करायचे. संपूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये केळीची लागवड मोठ्या प्रमाणात असते. जळगाव जिल्ह्यात 70%पेक्षा केळीची लागवड ही होत असते. यातून वेगवेगळे प्रक्रियायुक्त पदार्थ होतात. त्यापासून पावडर, चिप्स मोठ्या प्रमाणात आपल्या जे आहे राज्यात त्याचे वापर होत असतो. केळीचा घड काढणीसाठी तयार होताना घडाचा गर्द हिरवा रंग फिक्कट होतो. फळावरील ह्या ज्या शिरा आहेत त्या अस्पष्ट होतात आणि फळांचा रंग गोलाकार आकार जो आहे हा गोलाकार होतो. अशा पद्धतीनं फळ हे पक्व झालं हे आपल्याला लक्षात येतं. काढणी करताना 75% परिपक्व झालेले फळी केळीचा घडा काढणीसाठी वापरला जातो. केळीच्या घडांची काढणी साधारणतः 75% परिपक्व झाल्यानंतर करावी लागतात. केळी फुलातून घड बाहेर पडल्यानंतर 90 ते 100 दिवसांनी घड 3 ते 4 दिवसात पिकतो आणि तो स्थानिक बाजारपेठेत आपल्याला पाठवता येतो. केळीची प्रतवारी आणि पॅकिंग. केळीच्या काढणीनंतर केळीचे घड सावलीत ठेवावी लागतात. त्यातील अर्धवट तुटलेली, रोगट, दबलेली ही फळं काढून घ्यावी लागतात. 15 ते 20 किलो वजन असणारी बी ग्रेडचे घड आणि 10 किलोपेक्षा कमी वजनाचे सी ग्रेडचे स्थानिक अथवा जवळच्या बाजारपेठेत पाठवावे लागतात. केळीच्या घडांना सध्या तरी कोणतेही पॅकिंगचे साहित्य वापरले जात नाही. केळी ट्रक रेल्वेने बाजारांमध्ये पाठविले जातात. तळाशी केळीची पाने ठेवले जातात आणि ग्रेडनुसार त्याची पॅकिंग करावं लागते. केळी पिकवताना घाऊक विक्रेते केळीची भट्टी लावून पिकवतात, जी आपण नैसर्गिक पिकवलेली केळी म्हणतो. साधारणपणे 150 ते 175 घड एका ढिगाच्या स्वरूपात हवाबंद खोलीत रचून ठेवतात. त्यानंतर 300 ते 400 ग्रॅम कॅल्शियम कार्बाईड एका मटक्यात ओला करून ठेवतात. ऋतूप्रमाणे केळीचे घड कमी अधिक कालावधीत भट्टीत ठेवतात. उन्हाळ्याच्या दिवसात 8 ते 10 दिवसातच घड भट्टीतून बाहेर काढतात, तर हिवाळ्याच्या दिवसात 1 ते 2 दिवस भट्टीत ठेवून बाहेर काढले तरी निघतात. इथिलीनद्वारे केळी पिकण्याची पद्धत विकसित झालेली आहे. सर्वसाधारण पद्धतीत इथिलीनच्या 500 ppm म्हणजे 50 ग्रॅम इथिलीन प्रति 100 लिटर पाणी तीव्रतेच्या द्रावणात बुडवून केळी पिकवतात. उच्च तंत्र केळी पिकवण्याची पद्धत, यामध्ये पहिल्या टप्प्यात साधारणतः केळी क्रेट पिकवची ठेवतात. दुसऱ्या टप्प्यात 1000 दशलक्ष तीव्रतेचा इथिलीन वायू त्या कक्षात केळीची पिकवण प्रक्रिया सुरू करण्यासाठी सोडतात आणि कक्ष बंद केले जाते. त्यानंतर 24 तासानंतर कक्षाचे दार पिकवणी प्रक्रियेत साचलेले कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर काढण्यासाठी काही तासांसाठी उघडले जाते. जेव्हा केळीचा रंग पूर्णतः पिवळा होतो तेव्हा केळी कक्षाच्या बाहेर काढून घेतात. संपूर्ण प्रक्रियेत सापेक्ष आर्द्रता ही 95% ठेवली जाते. केळीची साठवण, पिकलेली केळी शीतगृहात 12 ते 13 अंश सेल्सिअस तापमानाला 85 ते 90 आर्द्रता डिग्री आर्द्रतेला ठेवतात आणि ती साधारणतः 10 दिवसापर्यंत राहतात. हिरवी केळी 30 दिवसापर्यंत चांगल्या स्थितीत राहतात. मात्र यापेक्षा कमी तापमानाला केळी ठेवली तर ती काळी पडत असतात. फ्रीजमध्ये केळी ठेवत नाहीत. केळीचे प्रक्रियायुक्त पदार्थांमध्ये सर्वप्रथम तर केळीचे वेफर्स बनवली जातात. यामध्ये कच्च्या केळीची वेफर्स बनवतात. त्याकरिता केळी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावी. स्टीलच्या चाकूने साल काढून घ्यावी. मशीनच्या सहाय्याने 0.3 ते 0.5 सेंटीमीटर जाडीच्या चकत्या कराव्यात. या चकत्या 0.1% सायट्रिक ॲसिड किंवा 0.1% पोटॅशियम मेटाबायसल्फाईडच्या द्रावणात 15 ते 20 मिनिटे बुडवून ठेवाव्यात. त्यामुळे चकत्या काळसर न पडता पांढऱ्या शुभ्र राहतात. नंतर चकत्या उकळत्या पाण्यात 4 ते 5 मिनिटे बुडवून थंड करून प्रति किलो चकत्यास 4 ग्रॅम याप्रमाणे गंधकाची धुरी द्यावी. तयार झालेल्या चकत्या उन्हात ड्रायरमध्ये साठवाव्या. ड्रायरमध्ये साठवायच्या असल्यास 50 ते 55 अंश सेल्सिअस एवढे तापमान आपल्याला ठेवावं लागतं. सर्वप्रथम केळी ही आपल्याला जे आहे चार्ट दाखवलेला आहे. या चार्टमध्ये कशा पद्धतीनं आपल्याला केळीचे चिप्स बनवायचे हे सर्वसाधारण त्यामध्ये आपल्याला दर्शवण्यात येते. त्यानंतर केळीचे पावडर. केळीचे पावडर हे उत्तम प्रकारचे एक बेबी फ्रूट आहे. ती साधारणतः पिकलेल्या केळ्यांपासून तयार करतात, परंतु केळात ग्लुकोज फ्रुक्टोजचे प्रमाण एकूण साखरेच्या 40% असल्यामुळे ती स्प्रे ड्रायरच्या आतील भागात चिकटून आउटलेट बंद होण्याचा धोका असतो. त्याकरिता हे टाळण्याकरिता केळीच्या गरात 10% दुधाची भुकटी टाकावी लागते. त्यामुळे वाळवण्याची क्रिया सोपी होते. वरील सर्व प्रक्रिया ही निर्जंतुक वातावरणात करावी लागते. हे पावडर लहान मुलांच्या आहारात त्याचा वापर केला जात असतो. हे आपल्याला फ्लो चार्टमध्ये इथे दिसत आहे की कशा पद्धतीनं केळीची प्रक्रिया आपल्याला दूध पावडर हे करावी लागते. त्यानंतर केळी खोडापासूनचे मूल्यवर्धन कुठले कुठले आहेत. सर्वसाधारण जर बघितलं तर शेतकरी आपल्याकडील केळीचे खोड हे जाळून नष्ट करतात, परंतु त्यामध्ये सेंद्रिय खताचं प्रमाण हे 26% आहे आणि जवळपास 50% हे आपण जर त्याचं जर मूल्यवर्धन जर केलं नाही तर त्यावरच शेतकऱ्यांना 8,000 ते 10,000 प्रति हेक्टरी त्याचा नष्ट करण्यासाठी सुद्धा खर्च येतो. आता याकरिता फायबर मूल्यवर्धित वेगवेगळे उत्पादनं आहेत. यामध्ये यार्न, पेपर, सेल्युलोज, हँडीक्राफ्टसुद्धा आहेत बनवता. केळीपासून कँडी, RTS, pickle ही सुद्धा पदार्थ बनतात. कँडी चॉकलेट ही जी आहे प्रोसेस टेस्ट आणि फायनलाइज अतिशय उत्कृष्ट प्रोसेस प्रोडक्ट आहे. त्यानंतर RTS सुद्धा यापासून बनवले जाते. पिकल म्हणजे लोणचं हे सुद्धा राहतं. ग्रोविंग त्याचे जे खोड आहे ते सुद्धा सुडोस्टेम आपल्याला एक ग्रोविंग मीडिया म्हणून वापर होतो त्याचा. केळीच्या फळांचा रससुद्धा मिळतो त्यामधून. अर्थात त्याकरिता पिकलेल्या संपूर्ण फळांचा रस आपल्याला काढावा लागतो. त्यानंतर पल्पर मशीनमधून गर काढणे. या गरात 100 ppm potassium metabisulphite 0.2% pectinase enzyme टाकून हे मिश्रण 4 तासांपर्यंत 30 अंश सेल्सिअस तापमानात ठेवावे लागते. 4 तासांनंतर सेंट्रीफ्यूज करून त्यातील घनपदार्थ वेगळं म्हणजे शुद्ध रस मिळेल आणि हा रस 80 डिग्री सेल्सिअस तापमानात 30 मिनिटापर्यंत तापवावा. नंतर निर्जंतुक केलेल्या बाटलीत भरून ठेवावा. 1 किलो केळीच्या गरापासून साधारणतः 600-680 मिली इतका हा रस मिळतो आणि या रसापासून सरबत, स्क्वॅश, सिरप, मध, ब्रँडी इत्यादी तयार करता येते. वाईनसुद्धा यापासून बनते. साधारणतः एवढी केळीचे पदार्थ आपल्याला बनवता येतात. त्यानंतर चिक्कूपासून सुद्धा बऱ्यापैकी विविध पदार्थ त्यात तयार होतात. त्यामध्ये सर्वप्रथम चिक्कूचा रस, त्यानंतर चिक्कू बर्फी. चिक्कू बर्फी इतरच बर्फीप्रमाणे आपल्याला बनवावं लागते. लगद्यापासून ही चिक्कू बर्फी बनते. बर्फी तयार करण्याकरिता 1 किलो गरामध्ये पण 1 किलो साखर, 50 ग्रॅम मक्याचे पीठ, 120 ग्रॅम वितळून घेतलेले वनस्पती तूप मिसळावे. मिश्रणाचा मिक्स सातशेला त्यात 2 ग्रॅम मीठ, 2 ग्रॅम सायट्रिक ॲसिड बनवून ही चिक्कू बर्फी योग्य पद्धतीनं बनते. त्यानंतर लोणचं, कच्च्या लोणच्यापासून चिक्कूपासून कच्चं लोणचं बनतं. यासाठी कच्च्या चिक्कूचे स्टीलच्या सुरीच्या सहाय्याने तुकडे करून घेऊन वरील दर्शवल्याप्रमाणे हे घटक पदार्थ आपल्याला त्यात मिसळावे लागतात आणि हे वेगवेगळे हे जे आहे चिक्कू लोणचं आपल्याला चांगल्या पद्धतीनं वापरण्यास तयार होतं. त्यानंतर चिक्कू पावडरसुद्धा आपल्याला बनवता येतं. जाम इतरच वरच्याप्रमाणे चिक्कूचा, पिकलेल्या चिक्कूचा जाम बनवता येतो. मिक्स फ्रूट जाममध्ये सुद्धा वापरला जातो. त्यामध्ये 1 किलो चिक्कूगर आणि 1 किलो साखर, सायट्रिक आम्ल 2 ग्रॅम या प्रमाणात हे घेऊन आपल्याला चिक्कूचा जाम हा आपल्याला बनवता येतो. भेंडीची सुद्धा आपल्याला प्रक्रिया करता येते. संपूर्णतः वाढलेली भेंडीचा साठवून जे आहे ठेवता येतं. त्यानंतर सुकवता येतं. वाळवीकरण, निर्जलीकरण या पद्धतीनं वेगवेगळ्या ज्या आहे आपल्याला भेंडी सुकवून नंतर प्रोसेससाठी तर पुन्हा त्यात वापरता येतं. अशा पद्धतीनं आपण तर आज आपण बघितलं की आंबा, त्यानंतर चिक्कू, केळीपासून विविध प्रक्रियायुक्त पदार्थ कसे बनवायचे. अपेक्षा आहे की आपल्या सर्वांना ह्या जे विविध प्रक्रियायुक्त पदार्थ आहेत हे नक्कीच आवडले असतील. एक सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग चालू करण्याकरिता फार कमी कमी भांडवलामध्ये आपल्याला उद्योग चालू करता येतो आणि याकरिता नेहमीच शासनाचे वेगवेगळे अनुदानसुद्धा मिळतात. अपेक्षा आहे की हा आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.